कोणावर विश्वास ठेवाल तुम्ही? कोणावर विश्वास ठेवाल? इकडे शरद पवार उभे आहेत, इकडे devendra fadnvis उभे आहेत. शरद पवार काहीतरी तुम्हाला सांगतायत, devendra fadnvis तुम्हाला काहीतरी सांगतायत. तुम्ही अलिप्त आहात, तटस्थ आहात, तुम्ही एक सामान्य नागरिक आहात. आणि या दोघांकडे बघत असताना दोघांचा इतिहास आणि भूतकाळ, देवेंद्रजींचा भूतकाळ आहे, यांची भूतावळ आहे शरद पवारांची, त्यांना भूतकाळ नाहीये, भूतावळ काळ आहे. काय काय भूतं त्यांनी आतापर्यंत वेळोवेळी नाचवली आहे, मग ते बॉम्बस्फोट असो नाही तर काहीही असो. संपूर्ण एक कलंकित इतिहास जो खोटेपणाने भरलेला आहे, ज्याला गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या राजकारण्यांची साथ आहे, ज्याच्याकडे लाचार खरेदी केलेला असा मीडिया गुलामगिरीमधून तैनाती फौज म्हणून काम करतो, ज्यांना सोनिया गांधींना परकीय म्हणून तिच्या विरुद्ध कारस्थान करतानाही काही वाटलं नाही, लाज शरम, आणि त्या सोनिया गांधींच्या मंत्रिमंडळात जायला देखील लाज वाटली नाही. आठवा आठवा एक एक गोष्टी. ते शरद पवार एकीकडे तुम्हाला सांगतात, ज्यांनी सोनियाला बदनाम केलं, ज्यांनी सोनियाला पंतप्रधान होऊ दिलं नाही, आणि जे सोनियाच्या मंत्रिमंडळात तर गेलेच, पण सोनियाजींचा जेवढा फायदा राजकीय त्यांनी उठवला तेवढा दुसऱ्या कुठल्याच नेत्यांनी भारतात नाही उठवला. ते शरद पवार इकडे आहेत, झुटों का बादशाह सरताज ते तुम्हाला सांगतायत अजितदादांची शेवटची इच्छा होती, अजितदादांना आमच्याबरोबर एकत्र यायचं होतं, झालंच होतं, 12 तारखेला जाहीरच होणार होतं. याचं कारण शरद पवारांना अजितदादांची राष्ट्रवादी ताब्यात घेऊन एनडीए तोडायची होती, महायुती तोडायची होती, महाराष्ट्रात अस्थिरतेचं वातावरण निर्माण करायचं होतं. ही जी एक थेरी आहे ही व्हाया अजितदादा केंद्रात सुप्रियाला आणि महाराष्ट्रात रोहितला मंत्रिमंडळात टाकायचं. त्याचबरोबर दुसरी ही एक थेरी आहे की अजितदादांना बाहेर पडायला लावायचं आणि महाराष्ट्रातलं खिळखिळं करायचं सरकार, आणि शिंदे आणि फडणवीसांचं सरकार पाडण्यासाठी शिंदेचे आमदार फोडायचे. हे करणारे शरद पवार एकीकडे तुम्हाला एक नॅरेटिव्ह देत आहेत जे गिळंकृत करायला पाहत होते, दुसरीकडे devendra fadnvis तुम्हाला सांगतायत त्यांच्या चारित्र्याबद्दल शंका नाही आणि त्यांचं चरित्र हे तुम्हाला ठाऊक आहे. अशा चरित्र आणि चारित्र्याच्या माणसाचं तुम्ही ऐकणार, पटणार, तुम्हाला मान्य करणार का? ज्यांची भूतावळ आहे मागे सगळी, त्यांचं ऐकणार. devendra fadnvis यांनी जर योग्य वेळेला योग्य पावलं, शरद पवारांचा कावा ओळखून, डाव ओळखून, कारस्थान ओळखून, षडयंत्र ओळखून, कट ओळखून, व्यूहरचना ओळखून जर उधळून लावलं नसतं तर आज तुम्हाला त्या संपूर्ण याच्यामध्ये सुप्रिया सुनेत्रा देवींना देखील बाजूला लोटून जणू काही तीच त्या याची केंद्रबिंदू आहे अशा रीतीने वागताना दिसली असती. रोहित आपण दुसरे शरद पवार आहोत आणि अजित पवारांची जागा मीच घेतोय असं वातावरण निर्माण करताना दिसलं असतं. आणि शरद पवारांनी तुम्हाला, शरद पवारच आता उरले, नो पवार, दुसरा पवार नाही, अजितदादा गेले, पवारात आता फक्त मीच एकटा उरलो, मी म्हणेन ती पूर्व दिशा, मी देईन तो हुकूम. आणि ही कठपुतली बाहुली आहे, या काही महत्व नाही, मी सूत्रधार, ही कठपुतली बाहुली, असं चित्र उभारताना अजितदादांचा पक्ष स्वतःकडे घेऊन दोन्ही डाव ते खेळतायत अशी चर्चा होती. एक, या पक्षात जाऊन व्हाया एनडीए आणि महायुतीत घुसायचं आणि पदं बळकवायची आणि सरकार बाहेरून म्हणजे आतून अस्थिर करायचं. सरकारमध्ये जाऊन सरकारविरुद्ध बोललं तर साहजिकच त्याचा अधिक परिणाम होतो. किंवा बाहेर राहायचं आणि महाराष्ट्रातलं सरकार शिंद्यांचे लोक फोडून पाडायचा प्रयत्न करायचा. devendra fadnavisांनी असं काही केलं की यांच्या मनात होतं तसं नाही झालं, यांचे सगळे डाव फसले. देवेंद्रजींनी सुनेत्रा देवी समजावून सांगितलं काय होणार आहे, तुमचा पक्ष गिळंकृत करणार आहे, तुमचे नेते फोडणार आहे, तुमचे आमदार फोडणार आहेत. हे जे विलिनीकरणाचं सगळं चर्चा चालू आहे ती एवढ्या करता आहे की विलीन झाल्यानंतर तुम्ही माझ्याच चरणी लीन होणार आहात. जर ते येत नसतील तर थेट या, आपण आपला पक्ष, आणि नाहीतरी अजून वादग्रस्तच आहे सगळं, तुम्ही येऊ शकता. पण देवेंद्रनी तो कट उधळला, त्यांना शपथ उपमुख्यमंत्री पदाची दिली, त्यांच्या सहकार्यांना आश्वासन दिलं की अजितदादा नसले तरी तुमच्यावर माया करणारी तुमची नेता तुमच्या बरोबर आहे आणि माझी छाया तुम्हाला सदैव सावली देत राहील. तुम्ही कुठेही विचलित होण्याची गरज नाही, तुम्ही कुठेतरी शरद पवारांच्या गळाला लागण्याची, आमिषाला बळी पडण्याची गरज नाही. सावध राहा, स्वतंत्र राहा, स्वावलंबी राहा आणि शरद पवारांच्या या मायाजालात फसू नका. एक जाळं आहे, हे जाळं तुमच्या भोवती विणलं जात आहे, सावधान. आज केवळ देवेंद्रजींनी हा शपथविधी केल्यामुळे सुनेत्रा देवींना एक नवी संधी मिळाली आहे की त्या त्यांचा पक्ष बळकट करतील, त्यांचा पक्ष जिवंत ठेवतील, एक सहकार्याचं असं वातावरण राहील आणि शरद पवारांचे मनसुबे धुळीला मिळतील. कालपर्यंत त्यांच्याविषयी किती प्रकारच्या अफवा आणि किती प्रकारच्या चर्चा शरद पवारांच्या तळवे चाटणाऱ्या, बूट चाटणाऱ्या मीडियानी केलं हे आपण अग्रलेखापासून सगळीकडे पाहिलं. वाटलं नव्हतं. कधी कधी अशा प्रसंगात माणसं एक्सपोज जे होतात ते अशी होतात. पहिल्या पानावर रविवारी अग्रलेख लिहून माणसांनी आपण कसे लाचार आहोत, गुलाम आहोत हे दाखवून दिलं. आता तीन गोष्टी आजच सांगतो. पहिली गोष्ट, विलिनीकरण विसरून जा, विलिनीकरण विसरून जा, विलिनीकरण होणार नाही.
100% सुनेत्रा देवी, devendra fadnvis यांचा निर्णय मी तुम्हाला आता सांगतो, जो काळाच्या ओघात कळेल, नाही होणार विलिनीकरण. दुसरी गोष्ट, शरद पवार स्वतः विलिनीकरणाच्या संदर्भामध्ये वारंवार बोलून अजितदादांशी हा द्रोह आहे त्यांच्या अखेरच्या इशीशी असं करून याला बदनाम करण्याचा प्रयत्न करणार. आणि तिसरी गोष्ट, यानंतर पवार घराण्याच्या संदर्भात ज्या प्रकारच्या काही घटना घडल्या त्या घटना कुठलीही दुर्घटना न घडता ठाकरे घराण्याच्या आणि ठाकरे बंधूंच्या संदर्भात देखील अजितदादांच्या सॉरी devendra fadnvis हे घडवून आणतील. लिहून घ्या, लिहून घ्या, लिहून घ्या. पवार घराण्यामध्ये जे काय घडलं ते दुर्घटने घडलं, पण कुठलीही दुर्घटना न घडता अशाच घटना लवकरच ठाकरे घराण्याबाबत घडताना आणि राज ठाकरे हे देवेंद्र फडणवीसांबरोबर आलेले तुम्ही पाहणार आहात. धन्यवाद.